थांब थांब, मी बोलते, मी स्टार्टिंग स्टार्ट. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचा आमच्या तेजू नीलू ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कोण बोलणार? मी तेजू आणि नीलू आम्ही दोघं आमच्या मम्मी पप्पांसोबत आलेलो आहे दिवाळीची खरेदी करायला.
दोघी जणी खूप खुश आहे आणि पप्पांचा हात पकडून चालत आहे. आता आपण भाईंदर ईस्टला आलेलो आहे मार्केटमध्ये BP रोडला. तर तुम्ही नजारा बघू शकता, खूप सुंदर सुंदर दिवे आहेत. आता आपण एक शॉपमध्ये आलेलो आहे, तिथे खूप साऱ्या व्हरायटी आहेत कपड्यांच्या. खूप सुंदर सुंदर ड्रेसेस आहे, तुम्ही बघू शकता, लहान मोठे सर्वांसाठीच आहे. हा तर खूपच सुंदर ड्रेस आहे, पण माझ्या मुलींना होणार नाही. नीलूला हा पॅटर्न आवडलेला आहे, पण बघूया आता याच्यामध्ये दुसरा कलर आहे का.
एकदम मस्त आहे. दुसरा कलर पिंक सांगितलाय. बस ना बस.
खूप रहदारी आहे, बॅग्स पण खूप मस्त मस्त आहेत.
घ्यायचा विचार. हट ना.
बघू शकता लहान मुलांची पण खूप छान छान कपडे आहेत, बॅग्स वगैरे. नीलूवरती हा कसा टी शर्ट दिसतो, हा कसा वाटतोय, आवडला तुला? खूप छान व्ह्यू आहे रात्रीचा, बघू शकता रहदारी पण खूप आहे. रोडच्या ह्या साईडला त्या साईडला दोन्ही साईडला.
बस ना
एक टी शर्ट 130 ला आहे. व्हरायटी खूप चांगली आहे
आणि सस्ती आहे.
आणि सस्ती पण आहे. कलर पण खूप छान छान आहे. आपण बघूया तेजूला कसा दिसतोय. हे बघितलं कसे स्टॅच्यू उभे आहेत, जबरदस्त वाटतायत. आता आलंय बेड. आता आपण एंटर करतोय. कंदील वगैरे भेटतायत त्या दुकानामध्ये. नीलू आणि तिचे पप्पा तर गेलेत, आता आम्ही पण चाललो. मस्त अशी शुभ लाभ वगैरे स्टिकर खूप छान छान आहेत.
बाईला शुभसाठी हे मस्त आहे लावायला. शुभ दीपावली.
आता आपण याची किंमत विचारूया काय आहे ते. वाव, खूपच छान लाइटिंग वगैरे आहे, बघू शकता. वाव, Flower pot पण डेकोरेशन मटेरियल.
साठी घरात शोपीस.
हे दरवाजामध्ये लटकवण्यासाठी खूपच भारी आहे आणि याची किंमत फक्त 100 रुपये आहे. खूपच छान. हे पण मस्त 150 रुपयाला.
ना.
इथे 100 रुपये. ते 100 रुपयाच्या सेलमध्ये पण शर्ट वगैरे लागलेले आहेत. तिचे पप्पा शॉपमध्ये गेले शर्ट टी शर्ट बघायला आणि ही नीलू बाहेर माझ्यासोबत उभी आहे. शॉपिंग थोडीफार तर केलेली आहे. बघूया अजून चप्पल वगैरे पण घ्यायचे. आता बघूया कुठे भेटतायत चपला. ठीक आहे. शुभलाभचे कलेक्शन इथे पण खूप छान आहे. आता तेजू नीलूच्या पप्पांना सांगितलंय घ्यायला. कोणते घेताय? हा, हे गणपती बाप्पाचे कलेक्शन पण खूप छान आहे.
मस्त मस्त.
हे शुभलाभ 30 वाले आहेत. नीलू चालून चालून नीलू खूप दमली आहे हो. अरे माझा बच्चा दमला. चपला बघितल्यावर थांबावंसं वाटलं नीलूला. तिला चपला घ्यायच्या आहेत, तर बघूया तिच्या मापाच्या चपला भेटतात का नाही. हे नीलूला खूपच आवडली आहे चप्पल.
बोला
ही बघ, ही पण खूप छान चप्पल आहे. घे.
ना, मलाही नको.
अरे मस्तच चप्पल आहे. चला, नीलूला ही चप्पल आवडली नाही. आता बघूया कुठली चप्पल घेते ती.
पाणी पाहिजे. मला भूक
आ सुरू झाली, सुरू झाली. आता नाही शॉपिंग करायला सुरुवात केली तर. आता आपण आलेलो आहेत हाफ पॅन्टी बघायला. घरातला हाफ पॅन्टी घ्यायच्या आहेत.
भूक लागली आहे.
हा कलर तर खूप आवडलाय त्यांना. आता आपण आलेलो आहेत. खूप छान छान कलेक्शन आहे. माझ्याकडे. तुला काय घ्यायचंय तेजू?
हे लिपस्टिक मस्त आहे.
लिपस्टिक घ्यायची आहे? ठीक आहे, घेऊया. वाव, मस्त मस्त कलेक्शन आहे. खूप छान वाटतोय हा कलर.
व्हाईट.
अरे शॉपिंगला आलोय आणि आता माझे घरात बोलताय कोथिंबीर घ्यायला. 20 रुपयाची जोडी कोथिंबीरीची. आता शॉपिंग करता करता आपण घुसतोय दुसऱ्या गल्लीमध्ये. नीलूला खूप भूक लागलेली आहे आणि दमलेली पण आहे. कशी चालते बघा. आणि ही तेजू पण.
ठीक आहे, आपण आता पुढच्या शॉपिंगला सुरुवात करूया. शॉपिंग तर अजून खूप बाकी आहे, चप्पल वगैरे घ्यायची बाकी आहे. नीलूला भूक लागली तर आता ती भेळ खाते. दोघींसाठी आम्ही आता भेळ घेतोय. आता बघा भेळवाला भैया भेळ बनवतोय.
मम्मीला भूक लागले म्हणून वेळ.
आपण थोडेसे बँगल्सचे कलेक्शन बघूया. मला
सुंदर सुंदर
बांगड्यांचे खूप मस्त मस्त कलेक्शन आहे. बँटेक्सच्या फक्त 60 रुपयाला, 60 रुपयामध्ये 4 आहे.
मम्मीला एक खूप आवडलेले आहेत, मस्त एकदम
खूप सुंदर झुमके आहेत. हे लटकनचे तर खूपच छान दिसत आहेत कानातले. ही नीलू बघा कशी खाते शेवपुरी. ती तेजू पण, पण दोघींपैकी एकही नाही विचारत आहे तुला भेल हवी आहे का. आता आपण चप्पल घेऊया, घेऊनच राहूया.
जुती घेते.
नीलूची तर चप्पल घेऊन झाली, आता राहिली मी आणि तेजू. बघूया आता इथे तेजूच्या मापाच्या भेटतायत का. कोणती घेऊ ह्याच्यात ते काहीच सुचत नाहीये. अशी चप्पल मी कधी ट्राय नाही केली आहे. ही कशी वाटते? तेजूचा पण ज्यूस पिऊन झालाय. नीलू अजून ज्यूसच पियत आहे. सगळ्यांचा ज्यूस पिऊन झालेला आहे. मिशीवाली बाई, तिचा प्रवास सुरू झालेला आहे. आता आम्ही सगळेच खूप दमलेलो आहे आणि आता घरी चाललेलो आहे. ही तेजू माझा हात पकडून चालली आहे म्हणून ती व्हिडिओमध्ये येत नाहीये. ह्या दोघांची जोडी जमली आहे आणि तरी सुद्धा आमची अर्धीच अजून शॉपिंग झालेली आहे. लेट आल्यामुळे आता दुकानही बंद होत आहेत.
मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.